पाची बोटं जुळवायची आणि खांद्यावर ठेवायची. आता ही जुळवलेली बोटं हलवायची नाहीत, फक्त हाताचं कोपर, दोन्ही हाताचे कोपर समोर जुळवा छातीच्या, पूर्ण छातीच्या समोर जुळवा. आता सावकाश सरळ करा, पाठीमागे दाबा. बघा मागं दाबल्यावर कसा ताण येतो, जेवढा दाबता येईल तेवढं दाबा. छान, सावकाश सरळ करा, परत समोर जुळवा.
परत समोर.
आता काय करायचंय, सावकाश हाताची कोपर वर उचलायची, गोलाकार फिरवायचा, सांधा फिरवायचा आहे, त्यामुळे फक्त हाताची कोपर उचलायची. माग, खाली, समोर, परत विरुद्ध दिशेने, खाली, पाठीमागे, वर, परत चेहऱ्यासमोरून समोर घ्यायचे. चला परत एकदा, परत हाच प्रकार करायचा आहे. हाताचे कोपर वर उचला, डोक्याच्या दिशेने वर, पाठीमागे, खाली. बघा पूर्ण सांधा फिरतोय की नाही. आपलं लक्ष आपल्या शरीरामध्ये पाहिजे, विरुद्ध दिशेने. हात जर सांधा आपण फास्ट फिरवला तर आपल्याला ते स्नायूंना ताण आलेला लक्षात येत नाही. सावकाश केल्यामुळे आपल्याला तिथं ताण येतो आणि तिथले कार्य सगळे रक्तवाहिन्या सुरळीत चालतात आणि कार्यक्षम होतात. छान, हात खाली घ्यायचे. खाली वाकताना खाली वाकताना श्वास सोडत खाली जायचं आणि शरीर परत वर घेताना श्वास घेत वर यायचं. डावीकडे वाकताना श्वास सोडत वाकायचं, श्वास सोडत परत सरळ व्हायचं. हे कमरेचे प्रकार. असे जर पाच प्रकार केले तर पोटाला, पाठीला छान व्यायाम हालचाल होते आणि तिथले स्नायू कार्यक्षम होतात, पाठीचा कणा लवचिक होतो. तर आता बसूनच तुम्हाला मी एक पाठीचा प्रकारासाठी शिकवते. एक ध्यानात्मक आसन बघूयात आपण. आसनाचं नाव आहे वज्रासन. कुणाला माहिती आहे का? नाही ना? तर हे बैठक स्थितीमध्ये करतात. चार अंकामध्ये घ्यायचंय, चार अंकामध्ये सोडायचंय. ह्या वज्रासनामधून बसूनच तुम्हाला एक परत मी आसन शिकवणार आहे. तर मी दाखवते तुम्हाला वज्रासन कसं घालायचं. ध्यानात्मक आसन आहे. आपण ह्या आसनामध्ये बसून ध्यान धारणेचा अभ्यास करू शकतो. ही आहे बैठक स्थिती. दोन्ही पाय जुळलेले आहे, दोन्ही हात सरळ आहे. डावा पाय जवळ घ्यायचा, दोनला दुसरा पाय जवळ घेऊन चौथ्यावर बसायचं. सावकाश गुडघे खाली टेकायचे, गुडघे टेकायचे आणि पाठीमागं चौदे पसरून घ्यायचे, टाचा पसरून घ्यायचे आणि त्याच्यावर आपली बैठक ठेवायची.
चप्पल काढा, चप्पल काढा, चप्पल काढा.
तर आपण हे ओंकार सुद्धा ह्याच्यात बसून म्हणू शकतो, प्राणायामाचा अभ्यास करू शकतो, ध्यान धारणेचा अभ्यास करू शकतो. तर हे वज्रासन, ह्या वज्रासनामधून तुम्हाला एक आसन शिकवते. आसनाचं नाव आहे उष्ट्रासन. उष्ट्र, उष्ट्र म्हणजे उंट, उंटासारखी दिसणारी आपल्या शरीराची अवस्था होते म्हणून याला उष्ट्रासन असे म्हणतात. ह्या आसनामध्ये पाठीचा कणा मागे वाकवला जातो, त्यामुळे पाठीच्या कण्याची लवचिकता सुधारते.
ए, शांत बसा.
पोटावर ताण येतो, त्यामुळे पचनक्रिया सुधारते.
आवाज नाही ऐका.
जेवलेलं अन्न पचन होण्यासाठी ह्या आसनाचा आपल्याला छान फायदा होतो. तर बघूयात हे आसन आपण वज्रासनामधून सावकाश गुडघ्यावर यायचंय,
जावेद. मुली.
आधी बघून घ्या. आता हे दोन हात आहे की नाही असे नाही ठेवायचे, थोडे मागं सपोर्टला ठेवायचे असे.
आधी बघा मॅडम कसं करतात, आधी बघा आणि मग करा नेक्स्ट टाइम तुम्ही.
अंगठा आणि बोट काटकोन करायचा आणि पाठीला लावायचा. तर डोळे उघडे ठेवायचे, तोल सांभाळायचा. खाल्लंय का सगळ्यांनी? कारण जेवल्यावर हे आसन करायचं नाही. हं? चार तास उलटले पाहिजे खाल्ल्यावर, मग करायचे आसनं. आता बघा, श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत सावकाश पाठीमागे वाकायचंय. जेवढं वाकता येईल तेवढं मागे वाकायचं.
हळू स्वतःच्या बॉडीचा तोल सांभाळायचा आपण, शेजारी येणार नाही.
सावकाश श्वास घेत सरळ व्हायचे, डोळे उघडे ठेवायचे, तोल सांभाळायचा आणि पाठीच्या कण्याला छान लवचिकता येते, त्याच्यामुळे वाकवायचंय पाठीमागे. डोळे उघडे ठेवा, श्वास घ्या, श्वास सोडत पाठीमागे वाका. जेवढं जमेल तेवढंच वाका, जास्त वाकू नका.
ए हसण्यासारखं काय त्यात?
सावकाश श्वास घेत सरळ व्हायचे. छान. हात खाली घ्यायचे आणि परत वज्रासनामध्ये यायचं. आता वज्रासन सोडायचे, दोन्ही हात खाली टेकायचे आणि चौकड्यावर बसायचं. डावा पाय समोर, उजवा पाय समोर, बैठक स्थिती नाही. तर आता आपण स्वस्तिकासन करूया. पद्मासन येत असेल तर छान पद्मासन झालं. दोन घडी घालायची आणि डाव्या पायाचा चवडा मांडीला लावून बसायचा. अंगठा वर घडी घालायची, दुसऱ्या पायाचा चवडा पहिल्या आणि मांडी आणि घोटणीच्या मध्ये ठेवायचा. हे झालं स्वस्तिकासन. आणि पद्मासनामध्ये काय होतं, दोन्ही पाय वर येतात, कमळ उमलल्यासारखं. पद्म म्हणजे कमळ.
ए कळतं का मॅडम काय बोलले?
तर हे स्वस्तिकासन झालंय.
थोबाड बंद आहे का?
आणि हाताची ज्ञान मुद्रा, पाठीचा कणा ताठ, मान डोकं सरळ रेषेत.
ऐका
तर आता आपण थोडंसं प्राणायामाकडे वळूया. प्राणायाम म्हणजे काय? प्राण म्हणजे काय? आपल्या शरीरात आहे तो प्राण का नाही? प्राण आहे म्हणून तुम्ही जिवंत आहे ना? बरं, आता तो प्राण कसा बघायचा?
ए
आपल्या शरीरामध्ये प्राण आहे, आपण जिवंत आहे, हे कसं बघायचं?
ए देवकर पुढं काय तुझं तर मागे.
श्वास चालू आहे की नाही बघतो की नाही? आता तुमचा श्वास चालू आहे का सगळ्यांचा? कशावरून? लक्ष देत नाहीत. लक्ष देता का तुम्ही त्या श्वासाकडे? नाही. तर प्राणायामामध्ये आवर्जून आपण त्या श्वासाकडे लक्ष देणार आहोत आणि आपल्या श्वासाची कॅपॅसिटी वाढवणार आहोत, फुफ्फुसाची कॅपॅसिटी वाढवणार आहोत. त्यासाठी पूरक प्रकार आपण आज बघणार आहोत. पूरक प्रकार आहे तीन श्वसनाचे: संत श्वसन, दीर्घ श्वसन आणि जलद श्वसन. तुम्हाला हे नावं पण माहीत नसतील, बरोबर आहे? संत श्वसन तर माहिती आहे का? शांत बसले संत श्वसन होतं.
आता संथ श्वसन कधी होतं? आता तुम्ही शांत बसलाय त्यावेळेस आपल्याला प्राणवायूची गरज लागत नाही, त्यावेळेस आपलं श्वसन आपोआप संथ होतं. शरीराची हालचाल आणि मनाची पण हालचाल ज्यावेळेस आपली शांत होते त्यावेळेस संत श्वसन होतं. नाहीतर आपण बसलोय आणि मनाचे विचार असे फास्ट चालू आहेत त्यावेळेस पण आपला श्वास वाढतो. तर आपलं मन आणि शरीर शिथिल करायचे म्हणजे संत श्वसन होतं. हा झाला पहिला प्रकार. दुसरा आहे दीर्घ श्वसन. दीर्घ म्हणजे जाणीवपूर्वक आपण श्वासाला दीर्घ म्हणजे लांबवणार आहोत. श्वास घ्यायला येतो आपल्याला सावकाश, श्वास घेताना आपण सावकाश घेऊ शकतो. एखादा फुलाचा वास घेतो त्यावेळेस कसं घेतो आपण? सावकाश घेतो का खटक्या खटक्याने घेतो? असा घेतो का नाही की नाही? एका लयीत घेतो, एका सुरात घेतो. तसाच सोडताना पण एका लयीत एका सुरात सोडायचा आहे. तो राहत नाही, लगेच सुटतो. घेतलेला श्वास लगेच सुटतो. तर तो नियंत्रित ठेवायचा आहे आणि जेवढा वेळ घ्यायला लावलाय श्वास तेवढाच वेळ सोडायला लावायचा आहे. चार अंकात श्वास घेतला तर चार अंकातच सोडायचा आहे आणि जसा एका लयीत घेतला तसाच एका लयीत सोडायचा आहे. हे झालं एकास एक प्रमाण. ज्यावेळेस तुम्हाला चार अंकात घेऊन चार अंकात सोडायची सवय लागेल, परत काय करायचंय, थोडा वाढवायचंय. चार अंकात सोडायचा तिथं सहा अंकात सोडायचा, परत चार अंकात घ्यायचा आणि आठ अंकामध्ये सोडायचा, म्हणजे दुप्पट. योगामध्ये श्वास घेण्याला पूरक म्हणतात आणि सोडण्याला रेचक म्हणतात. तर एक मात्रेचा पूरक करायचा आणि दोन मात्रेचा रेचक करायचा, त्यावेळेस तुम्हाला छान पूरक प्राणायाम जमेल. मग त्याच्यानंतर ना पुढचे प्राणायाम आपण बघूयात. तर आज मी तुम्हाला समप्रमाणात श्वास घे, एका चारला मी घ्या म्हणणार आहे आणि एका चारला सोडा म्हणणार आहे. सोडा म्हणले काय करायचं, सगळा सोडून नाही द्यायचा, घेतला तसाच ठेवायचा आणि सावकाश सोडायचा. हम्म चला करूयात आपण हे सगळेजण. आता ह्या दीर्घ श्वसनामुळे फायदा काय होतो ते सांगते तुम्हाला. आपला श्वास चालू आहे की नाही आता सध्या? आपण किती घेतो कार्बन डायऑक्साईड, किती ऑक्सिजन घेतो आणि किती कार्बन डायऑक्साईड सोडतो हे आपल्याला माहित नाही. पण तरी पण तुमच्या फुफ्फुसामध्ये पाचशे क्युसेस हवा आत राहते. तर ह्या दीर्घ श्वसनामुळे ती पाचशे क्युसेस हवा सगळी फुफ्फुसातली बाहेर पडते आणि आपलं फुफ्फुस मोकळं होतं आणि परत आपल्याला श्वास घ्यायला जागा होते. म्हणजे आपल्या फुफ्फुसाची कॅपॅसिटी वाढते आणि श्वसनाची पण कॅपॅसिटी वाढते, आपलं आयुष्य पण वाढतं. श्वसन वाढलं की आयुष्य वाढलं, बरोबर आहे? हम्म? तर चला करूयात आपण हे दीर्घ श्वसनाचा पहिला प्रकार. हाताची ज्ञान मुद्रा करा, पाठीचा कणा ताट, मान डोकं सरळ रेषेत, डोळे मिटून घ्यायचे, शरीर शिथिल, श्वसन संथ, लक्ष श्वासावर. आपण दीर्घ श्वसनाचा अभ्यास करणार आहोत. चला सगळ्यांनी श्वास सोडा, श्वास घ्या, एक दोन तीन, सोडा, एक दोन तीन, घ्या. एक, दोन, तीन, सोडा. एक, दोन, तीन, घ्या. एक, दोन, तीन, सोडा. एक, दोन, तीन, घ्या. एक, दोन, तीन. मेंदूला थोडासा ताण येतो, थोडंसं गरगरल्यासारखं वाटतं, पण तसं वाटणं अपेक्षित आहे. तर लगेच आपलं श्वास थांबवायचा आणि संत करायचं. चला मी एक प्रकार करून दाखवते. शांत बसा जरा दोन मिनिटं. काय केलं मी? बोटं अडकवायची आणि छातीकडे हात उलटे फिरवत वरच्या दिशेने घ्यायचे. दंड कानालगत शरीर वरच्या दिशेने ताणून घ्यायचं, पाठीचा कणा वर ताणायचा. आपले राहिलेले ताण काढून टाकण्यासाठी ह्या आसनाचा आपल्याला छान फायदा होतो. याचं नाव आहे पर्वतासन. पर्वत कसा वर असतो, पाठीचा कणा ताट, वरच्या दिशेने सगळे ताण रिलीज केला अर्धा तास, तर हे आसनामधून ताण निघून जाण्यासाठी ह्या आसनाचा उपयोग करायचा. सगळ्यात शेवटी करायचं आसन आहे. आसन सोडायचं, सावकाश परत हात खाली घ्यायचे आणि हात जागेवर घ्यायचे. छान. हरिओम. वर्ग विराम.
सकाळची थंडी गेली, गायब झाली. तुम्ही केला, आमची बी थंडी गेली. छान वाटलं ना? आता हे सकाळी थोडंसं लवकर उठायचं, अर्धा तास म्हणलं ना मॅडम आपल्याला, थोडंसं सकाळी रोजच्या टायमिंगपेक्षा अर्धा तास लवकर उठून जर हे तुम्ही स्वतःला ह्याचं वळण बांधून घेतलं तर भविष्यात तुम्हाला त्याचे फायदे किती होतात हेही लक्षात येणार नाही. इतकं तुमच्या आरोग्यासाठी ते चांगलं आहे. तर मॅडमने आपल्याला छान एवढं सांगितलं, त्याबद्दल इयत्ता सहावीची विद्यार्थिनी काजल राऊत मॅडमचा आभार मानेल या ठिकाणी. सकाळची थंडी गेली, गायब झाली. तुम्ही केला, आमची बी थंडी गेली. छान वाटलं ना? आता हे सकाळी थोडंसं लवकर उठायचं, अर्धा तास म्हणलं ना मॅडम आपल्याला, थोडंसं सकाळी रोजच्या टायमिंगपेक्षा अर्धा तास लवकर उठून जर हे तुम्ही स्वतःला ह्याचं वळण बांधून घेतलं तर भविष्यात तुम्हाला त्याचे फायदे किती होतात हेही लक्षात येणार नाही. इतकं तुमच्या आरोग्यासाठी ते चांगलं आहे. तर मॅडमने आपल्याला छान एवढं सांगितलं, त्याबद्दल इयत्ता सहावीची विद्यार्थिनी काजल राऊत मॅडमचा आभार मानेल या ठिकाणी. झकास क्लॅप गो.
छान, एकदम सुंदर. तुम्ही सगळ्यांनी शांत बसून माझं ऐकलं आणि सगळ्यांनी योगासनं केली, त्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे. ह्याचा फायदा तुम्हालाच आहे, तरी पण मी तुमची सगळ्यांची आभारी आहे, कारण शांततेनं तुम्ही करून केलं आणि ऐकून घेतलं. छान.